काल पिंपरी चिंचवडचा बजेटचा दिवस होता. अधिकाऱ्यांनी बजेट मांडलं. अपेक्षा होती की तिथं नगरसेवक असावेत. मग अधिकाऱ्याला पुढं करून, प्रशासकाला पुढे करून जो निधी आहे तिथं असणारे जे भाजपचे कार्यकर्ते असतील, आमदार असतील, त्यांना पालकमंत्र्याच्या माध्यमातून तो वाटला जातो, दिला जातो. दुर्दैवाने असं की अधिकारी लोकांपर्यंत पोहोचत नसतात. एखादा लोकप्रतिनिधी जर तिथं असेल तर त्याला तिथं असणाऱ्या लोकांच्या अडचणी त्या लोकप्रतिनिधीला, नगरसेवकाला कळतात आणि त्या कळल्यामुळे त्या सोडवण्यासाठी थोडंसं सोपं पडतं. तसंच जी स्टँडिंग कमिटी असते त्या कमिटीमध्ये जे जे काय मोठी कामं आज या शहरामध्ये चालू आहेत त्या गोष्टींचं नाहीतर त्या कामाचं कॉन्ट्रॅक्ट हे कोणाला मिळालं याची चर्चा स्टँडिंगमध्ये होत असते. पारदर्शक प्रक्रिया वापरली गेली आहे का? कॉन्ट्रॅक्ट देत असताना त्याला एक सर्कल निर्माण करून ठराविकच कॉन्ट्रॅक्टरला ते काम दिलं गेलं आहे का? या बाबतीतली चर्चा स्टँडिंगमध्ये होत असते. पण आता दुर्दैवाने स्टँडिंग नसल्यामुळे आपल्याला कळतच नाही की कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं गेलं, त्याच्यासाठी योग्य असं प्रक्रिया वापरली गेली आहे का, सामान्य लोकांच्या पैशाचा चुतडा झाला आहे का, या गोष्टी आपल्याला कळत नाही. मला असंही कळत होतं की पूर्वी ऑनलाईन टेंडर हे टाकलं जायचं, टेंडर कोणाला मिळाले त्या कॉन्ट्रॅक्टरची माहितीसुद्धा ऑनलाईन दिली जात होती, लोकांना ती कळत होती. पण आज त्या बाबतीतली पारदर्शकता कुठेही नसल्यामुळे कितीही मोठं टें बजेट हे सादर केलं तर मला असं वाटतं की ते सादर केलेलं बजेट हे सामान्य लोकांसाठी नसून तिथे असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे.